इथं बघू शकता हलवाई स्टाईल रसरशीत अशी बालुशाही तयार झालेली आहे. एकदम झटपट बनती आणि कोणीसुद्धा बनवू शकेल इतकी सोपी रेसिपी आहे. तर चला पटापट आपण रेसिपीकडे वळूया.
नमस्कार, मी Sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी बालुशाही घेऊन आलेली आहे. बघा आता दिवाळी आली, मग दिवाळीला वेगवेगळे पदार्थ काय करायचे, तर आज मी तुमच्यासाठी बालुशाही घेऊन आली. तर चला पटापट रेसिपीकडे वळूया.
आज आपण बालुशाही बघतोय, त्यासाठी अर्धा किलो मैदा घेतलाय, साखर घेतली दोनशे ग्रॅम, तेल तळण्यासाठी खाण्याचा sorry colour, baking powder, baking soda, चवीनुसार मीठ आणि दही आणि तूप लागणार आहे. तर चला सगळ्यात अगोदर आपण काय करायचे ह्याच्यामध्ये, आणि हे पाणीसुद्धा लागणार आहे बरं का. तर सगळ्यात अगोदर आपण ह्याच्यामध्ये बेकिंग सोडा टाकून घेऊया, बेकिंग पावडर आणि इथं साजूक तूप घेतलं आहे जवळजवळ दोन ते तीन चमचे, तर ते टाकून घेऊया. तुम्ही तूप ह्याच्यामध्ये टाका बालुशाही करताना, आतमध्ये पिठामध्ये खूप छान लेअर सुटतात आणि खुसखुशीत असं छान बालुशाही बनती. बघू शकता अशा पद्धतीने मी पूर्ण पिठाला हे तूप लावून घेते. अशा पद्धतीने चोळून चोळून म्हणजे सगळ्या पिठाला ते तूप लागलं जातं, अशा पद्धतीने करायचं. तुम्हाला ह्याच्यात छोट्या छोट्या टिप्स सांगितल्यात, त्यानुसार जर तुम्ही बालुशाही केली ना तर तुमची बालुशाही नक्कीच ह जशी बाहेर भेटती बाजारात तशा पद्धतीनेच बनेल. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व पिठाला लावून घ्यायचं आहे. आता हे चोळून होत होत आलेलं आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये हे झालेलं आहे बघू शकता, असं दाबून त्याचा असा अशा पद्धतीने गोळा झाला पाहिजेत. आता त्याच्यामध्ये हे दही टाकायचे. हे जवळजवळ मी अर्धी वाटी दही घातले. ह्या दह्याने सुद्धा लेअर सुटायला मदत करते, आपली बालुशाही छान लेअरवाली बनती एकदम. बघू शकता अशा पद्धतीने ते दहीसुद्धा मिक्स करून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स झालं की आपल्याला त्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. खूप जास्त एकदम पाणी ओतू नका, एकदम थोडं थोडं पाणी करत टाकायचं आहे. आणि ही कणिक मळताना आपण जशी चपातीची मळतो तशी मळायची नाही, फक्त एकत्र पीठ करायचे असं अशा पद्धतीने नुसतं असं दाबत दाबत ते कणिक एकत्र करायचे. आपण जशी चपातीची मळतो तशी आपल्याला मळायची नाही, त्याच्याने मग तुमच्या लेअर सुटणार नाहीत. अशा पद्धतीने फक्त पीठ आपल्याला एकत्र करायचे आणि अशा पद्धतीनेच आपल्याला गोळा करायचा आहे, हे लक्षात ठेवा. बघू शकता मी कशा पद्धतीने कणिक बांधते ते तुम्हाला बघू शकता. इथं पहिलं पाणी टाकून सर्व एकत्र करायचा प्रयत्न करते. बघा अशा पद्धतीने नुसतं असं दाबत जायचं आणि असं जवळ एकत्र गोळा बांधायला सुरुवात करायची. अशा पद्धतीने केलं तरच तुमची बालुशाही एकदम लेअरवाली सुटती, पडदे छान येतात त्याला. बघू शकता मी नुसती अशी दाबत राहते.
आता आपली बालुशाहीचं कणिक बांधून होतंय. आता काय करायचं, त्याला अशाच पद्धतीने मी एकत्र करून झाकून ठेवूया. त्याचे पहिले मी दोन भाग करते एकावेक, म्हणजे लेअर आपले पडदे खूप छान सुटतात. अशा पद्धतीने त्याला दाबून आता आपल्याला ह्याला झाकून ठेवायचं आहे दहा मिनिटासाठी, ॲटलिस्ट दहा मिनटं तरी ह्याला झाकून ठेवलं पाहिजे. बघू शकता. तोपर्यंत आपण इथं पाक बनवून घेऊया. इथं मी जवळजवळ दोनशे ग्रॅम साखर घेतली आणि त्याच्यात अर्धा ग्लास पाणी टाकले, म्हणजेच साखर बुडेल एवढंच पाणी. आता आपल्याला ही साखर विरघळून घ्यायची व्यवस्थित, त्याचा एक तारी पाक करायचा आहे आपल्याला. आता साखर ऑलमोस्ट होत आली आहे, तर आपण जी वेलची कुटून घेतली आहे, दोन वेलची घेतल्या होत्या, त्या थोड्याशा अशा कुटून घेतल्यात, त्या आपल्याला ह्या पाकामध्ये टाकायचे. आणि थोडासा फूड कलर बघू शकता, किंचितसा घेतलाय. तुमच्याकडे जर केसरचे धागे असेल ते टाकले तरी काही हरकत नाही. बघा मी इथं फूड कलर टाकलाय. जसं हलवाई बनवतो ना बालुशाही, तशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते आहे. बघा आता आपल्याला ह्याला एक तारी साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. बघू शकता एक तार यायला लागलेली, आपल्या बोटाला चिकटायला लागलेला आहे. इथं आपला पाक तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करून हा झाकून ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण बालुशाही तळून घेऊया. बघा आता हे झालेलं आहे, झाकून ठेवूया. आणि इकडं बालुशाहीसाठी तेल तापायला लावूया. तोपर्यंत काय करायचं, आपण जी कणिक दाबू थोडीशी हाताने अशी पसरून घ्यायची आणि चाकूच्या साह्याने तिला कट करायचे. बघा असा कट केलाय. आता एकावर एक ठेवूया, अजून एक कट मारूया. ह्याच्याने काय होतं, खूप छान लेअर येतात आपल्या बालुशाहीला. बघा इथं मी अशा पद्धतीने कट केले. आता हाताने अशी प्रेस करत तिला थोडासा तिची साईज वाढवते अशा पद्धतीने. आपल्याला मळायचीच नाही, मळाली म मळली ना की त्याचे सगळे लेअर निघून जातात. आता आपण ह्याचे चा चाकूच्या साहाय्याने तीन कट मारलेत. आता अशा पद्धतीने त्याचे तुकडे करायचे, बघू शकता. आता त्यातला एक तुकडा घेऊन वरचे काठ असे आतमध्ये फोल्ड करायचे, म्हणजे ज्यावेळेस ही तळताना बालुशाही तळली जाते ना त्यावेळेस त्याचे लेयर्स असे लेयर्स छान सुटायला लागतात. बघू शकता अशा पद्धतीने, अशा पद्धतीने. आणि नंतर मग हलक्या हाताने असं गोल गोल त्याला फिरवत जायचे, ते काठ व्यवस्थित दाबून घ्यायचे. बघा इथं आपली बालुशाही, आणि करंगळीच्या साहाय्याने त्याला मधी होल पाडून घ्यायचे. बघू शकता अशा पद्धतीने. आता बाकीचे सर्व मी बालुशाही करून घेते.
बालू आता आपण आहे ना अशा पद्धतीने सर्व करून घेऊया. बघा इथं आपले सर्व करून झालेले आहेत शा बालुशाही. आता तेल गरम झालेलं आहे आणि आता आपण त्यात एक एक बालुशाही टाकून देऊया. तेल छान गरम झालेलं आहे. तेल आपल्याला मीडियम गॅसवरच आपल्याला हे बालुशाही तळायचे आहेत. फास्ट गॅसवर बालुशाही तळू नका, त्यावरून वरून शि तळले की वरून प शिजल्या जातील आणि आतून कच्च्या राहतील. आपल्याला मीडियम टू स्लो गॅसवरच ह्या तळायच्यात. बघू शकता ह्या मी पहिल्या ताप तेल गरम करून घेतले, नंतर बारीक केले. आता त्याच्यामध्ये आपल्याला ह्या बालुशाही टाकायच्यात. जवळजवळ एक ते दोन मिनटं आपल्याला त्याला हात लावायचा नाही, जोपर्यंत त्या तेलातनं वर येत नाहीत नंतर त्याला आपल्याला पलटवायचं आहे. आणि ते सुद्धा असं टोकदार तुमच्याकडं काय असेल त्याच्यानेच त्याला पलटवायच्यात, जास्त दुसऱ्या झाऱ्याने किंवा ह्याच्याने असं पलटवायला जाऊ नका, जास्त छेडखानी नाही करायची. अशा पद्धतीने त्याला अलगद पलटून घ्यायचं आहे, कारण की त्याचे मग पडदे जे लेयर्स तुटलेले असतात ना ते तुटायची शक्यता असते, अगदी नाजूक असतात त्या. बघू शकता अशा पद्धतीने मी दोन्ही साईडनी अलटून पालटून घेतलेलं आहे. आता छान होऊन द्यायच्यात, गोल्डन ब्राऊन होसपर्यंत आपल्याला त्याला मीडियम टू स्लो गॅसवर तळून घ्यायच्यात. बघू शकता इथं आपल्या होत आलेल्या आहेत, छान होत कलर होत आलेला आहे. आता आपण त्या काढून घेऊया. बघा त्याला लेयर्स तुम्हाला दिसतायतच ना, वा किती जबरदस्त लेयर्स सुटलेत. अशा पद्धतीनेच लेयर्स सुटले पाहिजेत, तर त्या खायलासुद्धा छान लागतात आणि त्यात पा आपण जो पाक केला आहे तो सुद्धा आतपर्यंत पोचला जातो. बघा आता आपण इथं जे पाक तयार करून घेतला आहे त्याच्यामध्ये आपल्याला ह्या बालुशाही टाकायच्यात. जेवढ्या बसतील एका टायमाला तेवढ्याच टाकायच्यात. बघू शकता इथं एवढ्या टाकून घेतल्यात, व्यवस्थित हलवून घेऊया आणि पुन्हा एकदा त्याला उलटं पालटं करायचे. त्या पाकामध्ये दुसरी साईड टाका करून उलटी करून घ्यायची. बघू शकता आता झाकण लावून जवळजवळ आपल्याला ह्या अर्धा तास तरी ठेवायच्यात. वा रसरशीत अशा आपल्या इथं बालुशाही तयार झालेल्या आहेत, हलवाई स्टाईल. तुम्ही नक्की ह्या दिवाळीत करून बघा आणि कशा झाल्या होत्या नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला कसे व्हिडिओ आवडतील ते सुद्धा सांगा. Bye bye.
मी दाखवलेली बालुशाहीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की ह्या दिवाळीत ट्राय करून बघा. आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.